मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या एप्रिल महिन्यामध्ये दोन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे दोन एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये येतो आहे. पुढे तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये विराजमान होत आहे. मग या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहे, संकट आहे, मार्ग निघत नाही आहे, मुलांचं शिक्षण झालंय त्यांना नोकरी लागत नाही आहे, याचबरोबर मुलं उपवर विवाहयोग्य झालेत त्यांचा विवाह निश्चित होत नाही आहे, मुलींचे विवाह निश्चित होत नाही आहे, लग्नाला अनेक वर्ष झालेत संतती सुख नाही आहे, त्याचबरोबर वास्तूचा योग आमच्या नशिबात आहे की नाही आहे, वाहन घ्यावं की नाही, आम्ही व्यवसाय करतोय नोकरी केलेली चांगली राहील का, किंवा नोकरी करतोय मला व्यवसाय करायचा आहे, अनेक प्रश्न आहेत. उत्तरं कुठे मिळणार आहेत त्या प्रश्नांची? तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनामध्ये आनंद प्राप्त होईल. मकर राशी शनिदेवांची रास आहे. या स्थानाचा स्वामी तनुभवनाचा हा पराक्रम भवनामध्ये जाऊन विराजमान झालेला आहे. म्हणजे या महिन्यामध्ये जे विचार आहेत ना, अगदी एक घाव दोन तुकडे. तुम्ही म्हणाल गुरुजी कसं? हो, लग्नेश जेव्हा पराक्रमामध्ये जातो त्यावेळेला माणसाचं रक्त अगदी सळसळतं, कार्य काम करण्याची शक्ती ही वाढत असते, थकणं हे माहिती नसतं, जे काम येईल ते हातावेगळं आपण करत चालतो. उत्कर्षाच्या दृष्टीने ज्या काही महत्त्वाच्या भूमिका आहेत त्या अगदी जशा योग्य असतील त्या पद्धतीने आपण घेतल्याशिवाय राहत नाही आहे. सुंदर असा कालखंड आहे. भावंडांना मदत करणं असेल, जीवनामध्ये प्रगतीच्या दृष्टीनं वाटचाल करणं असेल, हे तुमच्या जीवनामध्ये या महिन्याच्या आरंभीपासूनच तुम्हाला पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही आहे.
द्वितीय स्थान ज्याला आपण धनभवन असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी ही शनीच ग्रह आहे, तो लग्नेश आहे आणि उपचय स्थानामध्ये म्हणजे तृतीय स्थानात विराजमान झालेला आहे. त्यामुळे हे नैसर्गिक पापग्रहांना चांगलं फल देणारं स्थान आहे आणि शनिदेव हे नैसर्गिक पापग्रह आहे. मग धनाचा मालक ज्यावेळेला उपचय स्थानात जाईल त्यावेळेला तो शंभर टक्के चांगलं फल देईल, चांगलं फल देईल, यामध्ये शंका नाही. धनप्राप्तीचे अनेक मार्ग सुरू होत आहे. व्यवसायामध्ये नवचैतन्य येत आहे. त्या व्यवसायामध्ये असलेल्या ज्या अडचणी अडथळे अगदी तुम्ही सहज दूर केले आहेत आणि यशाचा मार्ग तुम्ही शोधलेला आहे असा अनुभव तुम्ही घेताय. तृतीय स्थानामध्ये सहा ग्रह विराजमान आहे. शुक्र आहे, बुध आहे, शनी आहे, रवी आहे, राहू आहे, नेपच्यून आहे. शुक्र ग्रह आपल्या उच्चतम राशीमध्ये आहे. त्यामुळे ह्या महिन्यात एखादा केलेला व्यवसाय सुरू, आरंभ तो अत्यंत चांगला असणार आहे. जे अपयश येत होतो पूर्वी, आपण जे काम सुरू केलं त्यात अडचण येत होती, कुठलाही मार्ग मिळत नव्हता, एक काम करायला गेलं का ते दुसरंच होऊन जात होतं, त्यामध्ये स्थिरत्व तुम्हाला या महिन्यात अनुभवायला मिळणार आहे. चतुर्थ स्थान ज्याला आपण सुखभवन असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा जाया भवनात विराजमान आहे. या महिन्यामध्ये तुमच्या विवाहाची चिंता तुमच्या आईला बाकी खूप लागलेली आहे आणि ती या महिन्यामध्ये विवाह निश्चिती करून दाखवणारच आहे. तिच्या आवडीचं, तिच्या पसंतीचं स्थळ मकर राशीच्या लोकांना येणार आहे. मग अजून महत्त्वाची घोट घटना काय घडणार आहेत विशेष? पत्नी आणि पती यांच्यातले जो दुरावा आहेत ना तो दूर होणार आहे. चतुर्थेश सप्तमात जाणं म्हणजे सुखाचा विचार तुम्ही करणार आहात. वास्तू घेण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल असेल, जमीन घेण्याच्या दृष्टीनं निर्णय असेल, नवे नवे अजून काही महत्त्वाच्या ज्या ज्या काही गोष्टी घडामोडी आहेत ज्याला मुहूर्त लागत नव्हता तो मुहूर्त या महिन्यामध्ये लागल्याशिवाय राहणार नाहीये. पंचम स्थानामध्ये वृषभ रास आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये गेलेला आहे आणि पराक्रम स्थानाचा मालक हा पंचम स्थानामध्ये आलेला आहे. बघा, म्हणजे तुम्ही कार्य केलंय त्याचा तर झेंडा अटकेपार लागलेलाच आहे, तुमचं काम हे वाखण्याजोगंच आहे या महिन्यामध्ये, परंतु तुमच्या मुलांचं यश सुद्धा वाखण्याजोगं आहे. स्पर्धा परीक्षेत त्यांना यश येत आहे, त्यांचा उत्कर्षाचा कालखंड अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर त्यांना काही मैदानी खेळाची आवड असेल, अनेक प्रकारच्या आवडी असू शकतात, मग क्रिकेट असेल, कबड्डी असेल, खो खो किंवा अनेक काही गोष्टी, त्याच्यामध्ये ते यशस्वी होत आहे. खेळाच्या दृष्टीनं हा कालखंड अतिशय उत्तम आहे. ज्या जातकांना लष्करात भरती व्हायचंय त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम असा संबंध असलेला कालावधी हा. षष्ठ ज्याला आपण रिपू भवन असं म्हणतो, मग या रिपू भवनाचा मालक बुध ग्रह हा पराक्रमात गेला आहे. शरीर व्याधी पीडा जाणवते, परंतु तुम्ही दुर्लक्ष करताय, कामाला महत्त्व देताय, उत्तम आहे. इच्छाशक्ती तुमची दांडगी आहे, परंतु मी सांगेल काम आपण करावंच नाही असं नाही, आपण प्रकृतीकडे लक्ष देऊन काम केलं तर ते तुमच्यासाठी उत्तम राहील. याचबरोबर तुमच्या या कामामध्ये सहकार्याची ज्यांची ज्यांची भूमिका आहे ती अतिशय चांगली भूमिका आहे. ती म्हणजे कोणाची? मातुल घराण्यातील लोकांची विशेष भूमिका पाहायला मिळणार आहे. तुमच्या कर्तृत्वामध्ये त्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा असणार आहे. हाताखाली काम करणारे लोक अगदी झोकून मन लावून काम करणार आहे. तुमच्या कामाची खऱ्या अर्थानं पावती तुमचे वरिष्ठ तुम्हाला देतील आणि मोठ्या बढतीचा योग सुद्धा तुम्हाला देणार आहे. ते जाया भावामध्ये कर्क राशीमध्ये मंगळ ग्रह विराजमान आहे आणि ती नीच राशी मंगळ ग्रहाची आहे. वैवाहिक सुखामध्ये थोडा अलबेलपणा आहे, वैवाहिक सुखामध्ये थोडा अस्थिरपणा आहे, तो हळूहळू या महिन्याच्या शेवटी शेवटी दूर होत जाईल. परंतु महिन्याच्या सुरुवातीला वातावरण अगदी थोडंसं तापलेलं असणार आहे. एकमेकाला समजून घ्या, एकमेकाच्या अडचणी तुम्ही समजून घ्या, म्हणजे खऱ्या अर्थानं आपलं हे संसाराचं जे गाडं आहे ते व्यवस्थित चालल्याशिवाय राहणार नाही आहे. भागीदारीत पार्टनरशिपमध्ये ज्यांच्याबरोबर आपण केलेली आहे त्यांच्यामध्ये वादाचे प्रसंग निर्माण होतील, तू तू मेमे होईल, त्याच्यामुळे आपला जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे विघ्न निर्माण होऊ शकतात. हे जर आपल्याला होऊ द्यायचं नसेल तर आपण शांततेनं आणि सामंजस्यानं केलेलं काम हे उत्तम राहणार आहे. अष्टम स्थान येथे सिंह रास विराजमान झालेली आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा पराक्रमातनं चतुर्थामध्ये येतोय तेरा एप्रिलला आणि मेष राशीचा म्हणजे उच्चतम. अचानक धनलाभ, वडिलोपार्जित काही आपलं धन संपत्ती म्हणजे शेतीवाडी जमीन असेल त्याच्यामध्ये कोर्ट केसचे निकाल लागत नव्हते, सरकारी शासकीय कामातनं मार्ग निघताना दिसतोय आणि त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात, त्यामध्ये तुम्ही यशाकडे वाटचाल करणार आहात. ही गोष्ट बाकी त्रिवार सत्य आहे आणि ती सूर्यदेवांनी परिपूर्ण केली आहे. ही गोष्ट विसरून चालता कामा नये. भाग्यस्थान ज्याला आपण नवमस्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुधादित्य योगामध्ये पराक्रम स्थानात विराजमान झालेला आहे. त्यामुळे तीर्थयात्रा जोपर्यंत आपलं शरीर चांगलं आहे, योग आलेला आहे, मग का परिपूर्ण करायच्या नाही? त्या तुम्ही परिपूर्ण कराल, त्याचबरोबर तुमचं कार्य हे यशदायी सिद्धिदायी असणार आहे. इष्टदेवतेची सेवा साधना कृपा आशीर्वाद तुमचा या महिन्यामध्ये विशेष लाभल्याशिवाय राहणार नाहीये तुम्हाला.
दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी पण पराक्रमामध्ये गेलेला आहे. अगदी या पराक्रम स्थानामध्ये हे सहा ग्रह विराजमान झाले, त्यामुळे बऱ्याचशा स्थानांचे मालक हे पराक्रमामध्ये आहे. कर्म करणार आहात, कर्माची सापेक्षता वाढवणार आहात, अगदी न डगमगता, न थांबता, न कुठलाही विचार करता कामाला तुम्ही महत्त्व देताय. हे काम तुमचं बघून राजकीय क्षेत्रातील लोक असेल त्यांना मोठं पद आहे. त्याचबरोबर आपण एखाद्या संस्थेवरती, एखाद्या आध्यात्मिक आपण तीर्थक्षेत्रावरील जर संस्थेच्या ह्याच्यामध्ये सभासद किंवा एखादे सदस्य असाल तर तिथे अध्यक्षपदाचा बहुमान, राजकीय क्षेत्रामध्ये मोठं यश आणि तुम्हाला एक मोठ्या पदावरती बसवण्याचा खऱ्या अर्थानं निर्धार या बाकीच्या ग्रहांनी केला आहे, तो तुमचा परिपूर्ण होऊ शकतो. वाणीमध्ये प्रभुत्व आहे, वाणीमध्ये लोकांना आपलंसं करून घेण्याची शक्ती आहे, तिचा तुम्ही फायदा करून घ्या. एकादश स्थान ज्याला लाभ भवन असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा जाया भवनामध्ये विराजमान झालेला आहे. त्यामुळे आपल्या जोडीदाराला, आपल्या पार्टनरला चांगला व्यवसाय, त्याच्या व्यवसायामध्ये उत्कर्ष, नोकरीमध्ये बढतीचा योग आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये जो कोणी आपला जोडीदार येतोय तो स्वतःच्या पायावरती उभा असलेला येतोय, ही गोष्ट विशेष समजायची आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी गुरुदेव हा पंचमात आलेला आहे. मोक्षस्थान आहे म्हणजे आपल्या मुलांचा उत्कर्ष अगदी साता समुद्रा पार गेलेला आहे. ते शिक्षण परिपूर्ण करताय, परदेशात स्थित होत आहे, परदेशातनं इथे येऊन आर्थिक स्थितीचा आपल्याला फायदा करून देत आहे, म्हणजे त्याच्या यशानं अगदी हुरळून जायला होणार आहे. अशा या मकर राशीच्या जातकांची ग्रहस्थिती अतिशय उत्तम प्रकारे आहेत. जी काळजी घ्यायला लावली ते अवश्य घ्या. तुमच्यासाठी शुभ अंक नऊ आहे, शुभ रंग तुमच्यासाठी आकाशी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची <coughs> सुरुवात कराल, वीस तारीख आहे, एकवीस तारीख आहे, बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. कुठल्या दिवशी आपण चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही आहे, ज्याच्यामध्ये अडचणी निर्माण होतील, आठ आणि नऊ तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम कमलापतये नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.